माणुसकीच्या नात्याने माणूस केवळ माणसाशी नव्हे तर प्राण्यांशी सुद्धा नकळत नातेसंबंध जोडत असतो. तर आज सोशल मीडियावर याचे एक उत्तम उदाहरण पाहायला मिळणार आहे. सध्या अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस सुरू आहे, ज्यामुळे नदी, नाले, ओढे दुथडी भरून वाहत आहेत. बऱ्याच ठिकाणी पूरस्थिती निर्माण झाली आहे. रस्ते, घरे पाण्याखाली गेली आहेत. यामध्ये माणसाप्रमाणे प्राण्यांनाही वेगवेगळ्या संकटांना सामोरे जावं लागतं. माणूस मदतीसाठी दुसऱ्यांशी बोलू शकतो, मात्र प्राण्यांचं तसं नसतं. ते दुसऱ्यावर अवलंबून असतात. एकूणच काय, माणुसकीच्या नात्याने माणूस केवळ माणसाशी नव्हे तर प्राण्यांशी सुद्धा नकळत नातेसंबंध जोडत असतो. याचे उत्तम उदाहरण आज सोशल मीडियावर पाहायला मिळणार आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की दोन मांजरी पूर आल्यामुळे एका घराच्या छतावर जाऊन बसले आहेत. मात्र त्या मांजरीने किती दिवस उपाशी राहणार हेच ओळखून काही लोकांनी माणुसकी दाखवली आहे. काही तरुणांना या दोन मांजरींची दया आली आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की पूर आल्यामुळे सर्वत्र पाणीच पाणी दिसत आहे. अक्षरशः घरही पाण्याखाली गेली आहेत, तर लोकांच्या कमरेच्या वर पाणी आलं आहे. अशा वेळी तीन तरुण एका घराच्या बाजूला येतात आणि त्यातला एक जण संपूर्ण पाण्याखाली गेलेल्या घराच्या वर चढतो. सुरुवातीला हे नक्की काय चाललंय कळत नाही, मात्र नंतर तुम्ही पाहू शकता की तरुणाच्या हातात एक पिशवी आहे. या पिशवीमध्ये मांजरासाठी काहीतरी खाऊ आहे. खाऊ घेऊन तो तरुण त्या घराच्या वर चढला आहे. या तरुणाला बघून मांजरींही त्याच्याजवळ येतात आणि त्याने दिलेला खाऊ खाऊ लागतात. सोशल मीडियावर हा व्हिडिओ इंस्टाग्रामवर शेअर करण्यात आला आहे. तसेच माणसात माणुसकी, आनंद राहू दे अशी कॅप्शन या व्हिडिओला देण्यात आले आहे. कठीण परिस्थितीत केवळ मानवच नाही तर भटक्या प्राण्यांना सुद्धा भीती वाटते. मानवाप्रमाणेच भटक्या प्राण्यांना सुद्धा मदतीची गरज असते. तसेच काही या व्हिडिओमध्ये बघायला मिळते. त्या तरुणाने केलेली मदत पाहून युजर्स त्यांचे कौतुक करताना दिसत आहेत. त्यावर एकाने कमेंट्समध्ये लिहिले आहे, खूप छान काम केलंस, जगाला अशाच चांगल्या व्यक्तींची गरज आहे. तर दुसऱ्या युजरने लिहिले, मन जिंकलंस भावा. आणि एकाने कमेंट्स करून लिहिले, धन्यवाद भावा, चांगलं काम केलंस तू. हा माणुसकी जपणारा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंट्स करा आणि SSbrowstyle या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.